नमस्कार, आज आपण करणार आहे तर झणझणीत असं काळ्या उडदाच्या डाळीपासून वरण किंवा त्याला घुटाळी असे म्हणले जातं. रेसिपी सुरुवात करू. ही पाऊण वाटी काळी उडदा डाळ घेतली, तुम्ही मांढरी घेऊ शकतात. त्यामध्ये दोन चमचे हरभरा डाळ टाकायची. हरभरा डाळ टाकल्यामुळं चिकट होत नाही डाळ, त्यामुळे ती टाकायचं आणि डाळीला पण चव छान अशी ती. याला पंधरा ते वीस मिनटासाठी भिजत ठेवायचं दोन ते तीन पाण्यात धुवून. पंधरा ते वीस मिनटानंतर छान डाळ चांगली भिजली. आता कुकर लावायची, त्यामध्ये काही टाकायचं नाही, त्यामध्ये न टाकता चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. हे आठ ते दहा लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि दोन चमचे खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. हे सुकलेलं खोबऱ्याचं किस आहे, तुमच्याकडे खोबरं असेल ते घेतलं चालतं. सगळं त्यात टाकून द्यायचं. आणि चार ते पाच हिरवी मिरची आपली तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकायची, पाणी न टाकता वाट घ्यायचं. बघा असं मोठं मोठंच वाटायचं, एकदम असं बारीक वाटायचं नाही. डाळ पण इकडं शिजलेली, डाळ जरा घोटून घ्यायचं थोडंसं. डाळ चांगली शिजलेली, चार ते पाच शिट्ट्या करायच्या मिडियम गॅसवरती. डाळ घोटून झाली की लगेच एक कढई ठेवायची. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकायचं. तेल जास्त वापरायचं नाही डाळीला, थोडंसं ते तेल वापरायचं. छोटं चमचे जिरे टाकायचे आणि दहा ते बारा कढीपत्त्याचे पान टाकायचे. आणि वाटण जे केले आपण ते वाटण सगळं पूर्ण टाकून घ्यायचं. त्यामध्ये गॅस बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं. चांगलं मस्त परतून झालं की त्यात छोटा अर्धा चमचा हळद टाकायची. गॅस बारीक ठेवायचा, मोठा गॅस करायचा नाही. मोठा जर गॅस केला तर मसाला जळायची शक्यता असते, त्यामुळे बारीक गॅसच करायचा. आणि बारीक गॅसवर चांगलं परतून झालं की त्यामध्ये छोटा चमचा हळद टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. बाकीचा कोणता धन्या पावडर वगैरे कोणता काही मसाला टाकायची गरज नाही आहे. फक्त थोडीशी हळद टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं हे मसाला जळू नये म्हणून. आणि थोडं पाणी टाकलं म्हणजे मसाला चांगलं तेलही सुटतं, त्यामुळे थोडंसं पाणी वापरायचं, जास्त वापरायचं नाही आहे. आणि त्यामध्ये शिजून घेता डाळ टाकून घेणार आहे तर ते चांगली गोठून घ्यायची डाळ, मग टाकायची. ते पूर्ण सगळी डाळ टाकायची, पाणी टाकलेलं नाही त्यामध्ये. पहिलं डाळ टाकून मिक्स करून घ्यायचं चांगलं. गॅस बारीक ठेवायचं, मोठा गॅस करायचं नाही. बारीक गॅसवरती चांगलं एक दोन मिनिटं चांगलं परतून झालं की लगेच ते पाणी टाकून घ्यायचं, गरम पाणी. जसं आपल्याला डाळ घट्ट पातळ करायचं तशी करायची. आणि अशी मध्यमच ठेवायची, जास्त घट्ट नाही जास्त पातळ करायची नाही. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि पाच ते सहा मिनटासाठी बारीक गॅसवर चांगली शिजवून घ्यायची. झणझणीत असं काळ्या उडीद डाळीचं वरण तयार झाले. याला कुठेही म्हणतात, खूप छान असं चवी लागत आहे. आणि एकदा असं वरण केलं तर हमेशा करून खातात. काळी डाळ जर नसेल तर पांढऱ्या डाळीचं केलं तरी चालतंय, पण शक्यतो काळी डाळच घ्यायचं. काळ्या डाळीपासून जरा चव चांगली येते. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटवरती नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.